बाबासाहेबांचा भव्य असा पुतळा आहे त्या पुतळ्याच्या समोर संविधानांचं पुस्तकही आहे संविधान संविधान पकडत आहे आणि पुणे एका व्यक्तीने अशा पद्धतीनं काल या संबंधामध्ये त्यांनी ते काल बोलू त्या संविधानाचा आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याचा अपमान केलेलं आहे त्यामुळे आंबेडकर येणारी संपूर्ण जिल्ह्यामध्ये संतप्त आहे आणि प्रशासनाकडे माझी मागणी आहे की नाबडतोब त्याला जर पकडलेलं आहे पण त्याच्यावर कठोर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे त्याच्या पाठीमागं कोण सूत्र आहेत का याची चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे आणि अशा पद्धतीची प्रकार होणार नाही याची खबरदारी प्रशासनाने घेणं अत्यंत आवश्यक आहे माननीय मुख्यमंत्री आज दिल्लीमध्ये येणार आहेत त्यांच्याशी त्यांची प्रकटी घेणार आहे आणि मी जिल्हा अधिकारी आणि त्या ठिकाणचे जे जिल्हा पोलीस प्रमुख आहे त्यांच्याशी बघित बोलणार आहे अशा पद्धतीनं झालेली घटना अत्यंत गंभीर आहे तेव्हा ब्रांतीकर आणि ते आंदोलन आंदोलकांनी घरावर आता आरोप ठोकलेला असल्यामुळे त्यांनी जो शांत करावा अशा पद्धतीने त्यांना आव्हान आहे आणि या घटनेचा मी तीव्र निषेध केलं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला पडसाद आहे ते कारण झालेला प्रकार अत्यंत गंभीर स्वरूपाचा आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल संविधानाबद्दल सर्वांना आदर आहे परंतु त्या संविधानाचा अपमान करणं अत्यंत चुकीची गोष्ट आहे त्यामुळं आंबेडकर अनयांमध्ये संत्रक्रिया देणं अत्यंत आवश्यक आहेच आहे तरी आता आरोग्याला पकडले नसल्यामुळं सर्वांनी सर्वांना शांतता आव्हान करीत आहेत महापुरुषांच्या पुतळ्यांच्या बाबतीत या घटना घडत आहेत महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये आता बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या संबंधातली घटना ही अनेक वर्षानंतर किंवा दिवसानंतर झालेली आहे परंतु बाबासाहेबांच्या बद्दल सर्वांना आदर आहे अनेक जिल्ह्यांमध्ये अनेक ठिकाणी बाबासाहेबांचे पुतळे आहेत रेल्वे स्टेशन असेल कलेक्टर ऑफिस असेल जिल्हा परिषद ऑफिस असेल किंवा अनेक ठिकाणी महत्वाच्या ठिकाणी बाबासाहेबांचे पुतळे उभे करण्यात आलेले आहे आणि जे पुतळे उभे करण्यामध्ये प्रशासनाचा ते उभे उभे करण्यामध्ये सवर्ण समाजाचा मराठा समाजाचाही फार मोठा सहभाग आहे त्यामुळे पुतळे दिवे केलेले आहे त्याचे जाने आपल्या अवस्थांमध्ये केलेले आहेत सार्वजनिक ठिकाणी पुतळ्याचे पुतळे सर्वांच्या मतीनं शासनाच्या मतीनं झालेले आहे त्यामुळे अशा पद्धतीनं कुठल्याही पुतळ्याची उद्यम नको हे बाबासाहेबांचा असो महात्मा गांधींचा असो छत्रपती शिवाजी महाराजांचा असो ऐं जा कुझु पुते अचो जा पुतियूं उतम न हुते आयोग आहे